नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते गायत्री जेवणाला?
वांगे.
वांगे बटाटे. अच्छा, कुठे वांगे बटाट्याची भाजी आहे बघ. गॅस चालूच आहे अजून. भाजी आहे बघा, मस्त गरम गरम भाजी. इकडे गायत्री चपात्या बनवते. तुम्ही ते गायत्री भाकर वगैरे गावी गेलो होतो तेव्हा गायत्री भाकर वगैरे बनवते ते व्हिडिओ तुम्ही बघितलाच होता. बऱ्याच जणांनी कमेंट्स पण केली की भाकर खूप छान बनवते गायत्री. काय thank you वगैरे बोलणार का नाही गायत्री त्यांना?
हा, बोलेन.
हा <laughs> आता
बोलेन ना. आज ना पहिला दिवस आहे ना स्कूलचा.
अच्छा, म्हणजे एक दीड महिन्यानंतर मला आज पहिला टिफिन भेटतोय हा गायत्री तुझ्या हाताने. हां, नाहीतर आतापर्यंत कॅन्टीनचंच खात होतो. म्हणजे ताई संध्याकाळचं जेवण तर ताईकडे होतं आणि दुपारचं जेवण कॅन्टीनमध्ये. ताई तर सांगत होते डबा घेऊन जा घेऊन जा, मीच नाही म्हणत होतो. म्हटलं नको डबा वगैरे काय नको, कशाला उगीच, बरोबर की नाही? सकाळी सकाळी उठायचं. बाकी तू काय दुपारी काय जेवण बनवणार मग तू?
बायको तर बायकोच असते.
हा ते आहेच. तू दुपारी काय जेवण बनवणार?
मी नाही सांगणार, कुठलाच नवरा नाही सांगणार. ते आल्याशिवाय घरामध्ये असतं का नाही चांगलं वातावरण.
अरे कसं?
हातात भेटतं का नाही ते आले असं ते कुठलाच नवरा नाही बोलणार.
आ- मग ते तर आहे. बाय
जेव्हा एकटा राहतो ना तेव्हा बायकोची किंमत कळते नवऱ्याला.
बायको जर घरामध्ये राहिली तर वातावरण वेगळंच असतं ना गायत्री.
जेव्हा नवऱ्याला माहिती पडतं ना.
हा, बायको जेव्हा घरात नसते तेव्हा म्हणजे एक वेगळंच वातावरण असतं ना घरामध्ये. फॅमिली तर सोबत पाहिजेच बघ. <clears throat> एकटा एकटा माणूस काय काय करेल? भांडी पण घास, जेवण पण बनव, कामाला पण जा.
करायला लागतं, काय काय करायला नाही करायला लागतं. स्वतःसाठी तरी काहीतरी करायला लागतं आपलं, दुसऱ्यावर नाही.
हा क करायला लागतं, पण बायको आल्यानंतर मग थोडंफार.
दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं.
आता नाही जेवण बनवता येत तर काय करणार सांग बरं तिथं?
तुमची चूक, तुमची चूक आहे ती.
हा, मग मला पण जेवण बनवायला शिकून ठेव.
सगळ्यांना येत, सगळ्यांना येतं, तुम्हालाच नाही येत.
कुणाला सगळ्यांना येतं?
चुलीवर
नाही, आता चपात्या वगैरे ठीक आहे आता.
सगळ्या हॉटेलमध्ये काय बायकाच नाहीत, माणसंच कामं करतात ते सगळे.
हा, पण त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं ना काहीतरी, ते हॉटेल मॅनेजमेंट वगैरे केलेलं असतं त्यांनी.
मग तुम्ही पण घ्यायचं थोडंफार नॉलेज, नॉलेज ठेवायचं थोडं तरी स्वतःचं पोटासाठी का असेना, लोकांसाठी नाही पण पोटासाठी करायला लागतं.
मी पण हॉटेल मॅनेजमेंट करू. <laughs> पोटासाठी.
हम्म.
आता बाहेर पण जॉबला जायचं आणि घरी पण जेवण बनवायचं, कसं होणार? तिथं ऑफिसमध्ये असते ना कॅन्टीन वगैरे.
मग बरं आहे, राहू द्या, नका सांगायचं कॅन्टीनला खाऊ.
हा काय?
नका बोलू मग कॅन्टीनला खायचं असं करायचं.
हा मग आता महिनाभर कॅन्टीनमध्ये खाल्लं तर काय त्याच्यामध्ये बोलायला लागेल ना.
काय बोलायची गरज होती, तुमची चुकी आहे ना. आहे घरात सगळं काय होतं.
अरे पण कसं काय सकाळी उठून माणूस कसं काय बनवेल आणि कसं काय जॉबला जाईल?
का नाही बनवणार, बनवतात माणसं, भरपूर माणसं बनवतात, काही कमीच नाही.
नाही नाही, अजिबात नाही. मला नाही बनवता येत तर नाही बनवता, तिथं काय करणार सांग बरं.
राहायचं तसं होतं.
<clears throat> अहो कॅन्टीनमध्ये आहे तरी उपाशी कशाला राहू मी?
मग नका सांगू कॅन्टीनमध्ये खा म्हणून.
<laughs> मग काय करणार, नुसतं बाहेरचंच खायला लागायचं ना जेव्हा तू नव्हती तेव्हा. हे तुझं म्हणजे <clears throat> तुला काही गोष्टी समजायला पाहिजे होत्या ना <clears throat> की एवढं महिनाभर कसं राहायचं सुरतला.
काही गरजच नाही ना. कसं राहायचं काय काम होतं म्हणूनच गेली मी, काही फिरायला नाही गेली होती तिथं.
<clears throat> हा.
फिरायला नाही गेलो, त्याला काय सतरा बहिणी नव्हत्या, एक नाही तर दुसरी येऊन गेली.
अरे पण लग्नाला एवढं एक महिना आधी कोण जातं गायत्री, सांग बरं.
का नाही जात?
पंधरा दिवस ठीक आहे ना लग्नाला. मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा की गायत्रीच्या भावाचं जेव्हा लग्न होतं, एक तर दीड महिना आधीच तिथं जाऊन बसली होती.
हम्म, दीड महिना खोटं बोला.
नाही, एक महिना जाऊन बसली होती तू. एक महिना आधी ती लग्नाला तिथं गेली होती. तर कशाला म्हणजे पंधरा दिवस आधी पण जाऊ शकले असते ना.
का फरक होता माझा भाऊ नव्हता मग.
अरे परका नाही गायत्री, पण एक महिना आधी.
ज्याचा आहे तोच जाईल ना, तुमचा कोणी लागत होता, तुम्ही कशाला येणार?
मग आलो नव्हतं लग्नाला मी.
लग्नाला नाही आले होते, लांबचणीला जायचं होतं म्हणून ते यायचं होतं.
मी तर तुझ्या तुझ्या आधी ती तुझ्या आधी तिथं नंदुरबारला पोहोचलो होतो मी तुझ्या आधी.
लांबचणीला जायचं होतं म्हणून निजामपूरला आले होते, काही गरज नाही तुमची.
आणि समजा अहमदाबादला किंवा सुरतला लग्न राहिलं असतं, तिकडे पण आलोच असतो ना मी.
बापरे,
हा,
अजिबात नाही.
अजिबात नाही आलो असतो. मग तो चपाती जळाली बघ बोलण्या बोलण्यात. ती चपाती नको देऊ हा आता. आता कधी जाणार परत सुरतला मग?
माझ्या मनावर आहे, आज बी चालले.
<laughs> आज पण चालली जाशील?
हा मग.
बापरे. आता काल, सॉरी, परवाच्या दिवशी आलीस ना तू.
हम्म, विचारता कशाला आहे? विचारता कसं आहे?
तसं नाही, अजून परत प्लॅन असेल तुझा जाण्याचा की फेब्रुवारी मार्चमध्ये.
जाण्याचा प्लॅन प्लॅन काय नाही करत मी, आत्ताच निघून जाईल.
आत्ताच निघून जाशील? <laughs> मग मी जेवण कुठे करू परत?
करायचं जिथं भेटेल तिथं, भरपूर हॉटेल बिटेल आहे.
आपण हॉटेल हॉटेल हॉटेलच्या जेवणामध्ये आणि तुझ्या हाताच्या जेवणामध्ये फरक असतो ना.
फिरायचं जायचं खायचं. बस चण्याच्या झाडावर कसं मी काही लहान नाही.
<laughs> तर लहान नाही आहेस तू. आता तेवीस वर्षाची आहे ना, लहानच आहेस ना तू.
तिथं त्या बाळाला सगळं समजते, ही माझी आई, ही माझी मम्मी.
हा का?
मग
<laughs> नाही, तू आता कधी जायचं माहिती आहे? डायरेक्ट मार्च एप्रिलमध्येच जायचं तू आता.
माझ्या मनावर आहे, कधी पण जाईल.
तुझ्या मनावर आहे. बापरे, चांगली गोष्ट आहे. चालेल, बनव चपात्या वगैरे बनव मग. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीचं आता जेवण पण बनवून झालंय. आता पो पोहे बनवून देशील ना गायत्री?
नाही बनवणार.
नाही बनवणार? <laughs> मग काय खाऊ?
दगड.
दगड? इथं कुठे दगड आहेत मुंबईमध्ये? कुठे दगड भेटतात तुला?
माती खा ना ऑफिसमध्ये.
<laughs> माती कशासोबत? चपातीसोबत? <laughs> ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्री आता जेवण बनवते, त्याच्यानंतर आता पोहे वगैरे बनवणारच आहे ती. मी पण चला आता आंघोळ पाणी करून जातो आता ऑफिसला. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.